स्वप्नील झालं इकडे बघा, दुसऱ्या क्रमांकाची ट्रॉफीचे मानकरी त्या गाडीमध्ये दोन बादल्या एकवीस एकवीस हजार शर्यत झाली. ती एकविरा प्रसन्न भगवान शेठ चंचन नेरळ आणि एस के ग्रुप चिखले पनवेल या शर्यतीमध्ये दोन्ही गाड्यांची बरोबरी झाली. त्या दोन्ही गाड्यामागे आम्ही चिठ्ठ्या वरणार आहेत. जे कोणी चिठ्ठी लागेल तिला आम्ही दोन नंबरची ट्रॉफी देऊ.
गाडी आली बघा पाहिजे अशी लढत चाल.
गाड्या बघा बिंदोरची गोब्या संजय फलतोय, संजय सोबत शंकर.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईड या. धन्यवाद.
बघा, अनुजा नितीन शेठ हडप हडपसर पुणे यांचा जो ओम बैल होता तो आपल्या नितीन शेठ गवली यांनी करार घेतलेला, पण तो बैल आता नितीन शेठ गवले आणि अरुण शेठ गवले यांनी विकत घेतलेले, त्याची विक्रमी खरेदी केलेले, याची देखील छकडेश्वर नोंद घ्या. थोड्याच बघा संध्याकाळी तुम्हाला बॅनर देखील येईल ग्रुपला. रोख रक्कम पाच लाख एकतीस हजाराला बैल घेतलेले आहे.